हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आज या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय डालडा वापरून गव्हाच्या पिठाची बिस्किटापेक्षाही खुसखुशीत आणि एकदम हलकी अशी शंकरपाळी. खूप सोपी आहे बनवायला. एक वेळ या प्रकारे डालडा वापरून शंकरपाळी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत आणि हलकी होते, तर एक वेळ नक्की ट्राय करा. ही शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला रवा घालायचा आहे. तर हा नॉर्मल रवा आहे ज्यापासून आपण शिरा किंवा उपीट बनवतो. तर तीन चमचे मी इथं रवा घेतलेला आहे. तर आता या पिठामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळं त्याची चव अजून निघून येते. आता मी इथं शंभर मिली डालडा घेतलेला आहे. कोणत्याही ब्रँडचा डालडा तुम्ही वापरू शकता. हा डालडा मी इथं पॅकेटमधून फोडून घेतला. आता हा डालडा आपल्याला कडकडीत गरम करायचा आहे, पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे आणि मगच या पिठामध्ये घालायचा आहे. तुम्ही शंकरपाळी बनवण्यासाठी मैदा वापरा किंवा गव्हाचं पीठ वापरा, पण अर्धा किलोसाठी हे शंभर मिली डालड्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. खूप टेस्टी आणि एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी तयार होते. अजिबात तेलामध्ये विरघळणार नाही किंवा कडक होणार नाही, असं परफेक्ट प्रमाण मी इथं दाखवते. आता हा डालडा एखाद्या चमच्याने आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि आता हाताने व्यवस्थित असं या पिठाला हा डालडा चोळून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं ओलसर असं हे पीठ आपलं तयार झालं पाहिजे डालडा घातल्यानंतर, तरच आपली शंकरपाळी खुसखुशीत होते. बऱ्याच वेळा पिठाचं प्रमाण किंवा क्वालिटीनुसार हा डालडा कमी जास्त होऊ शकतो. तर इथं तुम्ही बघू शकता या प्रकारे या पिठाची मूठ वळली गेली पाहिजे आणि थोडासा धक्का लागला की ते फुटलं पाहिजे. या प्रकारे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. जर थोडासा डालडा कमी वाटत असेल तर तुम्ही चमचाभर डालडा फक्त वाढवू शकता, पण जास्त नाही. हे प्रमाण परफेक्ट होतं, पण क्वचित कधी कधी वेळा असं होऊ शकतं. आता इथं मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे मिक्सरला वाटून. तर अर्धा किलो पीठ म्हणजे याच वाटीनं दोन वाटी पीठ झालेलं, तर याच वाटीनं मी इथं एक वाटी साखर घेतलेली आहे. जितकं पीठ असतं त्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची असते. जर साखरेचं प्रमाण जास्त झालं तरीही आपली शंकरपाळी कडक होऊ शकते. तर आता ही साखर देखील या पिठामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि आता नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्याने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध तुम्ही इथं वापरू शकता. फक्त दुधाने देखील ही कणिक तुम्ही भिजवून घेऊ शकता. शंकरपाळी बनवताना डालड्याचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण आणि महत्त्वाचं म्हणजे साखरेचं प्रमाण महत् गरजेचं असतं. जर साखरेचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण चुकलं की मग आपली शंकरपाळी नक्कीच फसू शकते. तर या दोन गोष्टी लक्षात ठेवला तर शंकरपाळी आपली परफेक्टच होणार. कितीही दिवस ठेवली तरी ती खराब नाही होणार आणि एकदम परफेक्ट खुसखुशीतच होणार. तर आता इथं मी कणिक मळून घेतलेली आहे आणि त्यासाठी मी एक पेला पाणी घेतलेलं, त्यापैकी जवळपास पाऊण पेला पाणी मी इथं वापरलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा ही कणिक पाण्याने थोडीशी सॉफ्ट करून घेते. पाण्याचं प्रमाण इथं आपण आपल्या अंदाजाने वापरायचं आहे. जास्त कणिक घट्ट बनवण्याची गरज नाही किंवा जास्त पातळ बनवण्याची गरज नाही. तर थोडीशी नॉर्मल अशी आपल्याला कणिक ठेवायची आहे, चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट. आता ही कणिक तयार झाली, दहा मिनिटे आपण बाजूला ठेवून देऊया. तर आता दहा मिनिटं झालेली आहेत, आपली कणिक थोडीशी घट्ट झालेली आहे. आणि आता त्यामधला एक गोळा घ्यायचा आहे आणि आपली शंकरपाळी बनवायला घ्यायची. थोडासा हाताने प्रेस करून घ्यायचा हा गोळा आणि शंकरपाळी लाटून घ्यायची. शंकरपाळीचं पीठ हे थोडा वेळ ठेवल्यानंतर आणखी थोडंसं घट्ट होतं, कारण त्यामधला डालडा घट्ट होतो आणि त्यामुळंच आपण ही शंकरपाळी लाटून घेतेवेळी याच्या कडा या प्रकारे चिरू शकतात, पण काहीच अडचण नाही. या चिरलेल्या ज्या कडा आहेत त्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर इथं माझी ही पोळी लाटून झालेली आहे. शंकरपाळी थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे ती छान फुलून येते, त्याला छान लेयर्स पडतात. आता ही पोळी मी इथं लाटून घेतली आणि आता एखाद्या कटरनी किंवा चाकूनी याच्या पाहिजे त्या आकारामध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची आहेत. तर मी इथं चौकोन आकार ठेवते, तुम्ही शंकरपाळीचा आकार देऊ शकता. ही आपली शंकरपाळी कट करून झाली. तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. इथं बघू शकता मी जाडी किती ठेवलेली आहे शंकरपाळीची.
जर शंकरपाळी थोडीशी जाडसर असेल तर ती छान फुलून येते, छान त्याला लेअर सुटतात. तर एकदम पातळ नाही बनवायचं. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तेल छान गरम झाल्याशिवाय शंकरपाळी तेलामध्ये सोडायची नाही, त्यामुळं तेलाचं टेम्परेचर पूर्ण कमी होतं आणि आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते. तेलामध्ये शंकरपाळी सोडल्यानंतर मिनिटभरामध्येच गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे आणि मग कमी आचेवरती या शंकरपाळी तळून घ्यायच्या. पण सुरुवातीला अगदी कडकडीत असं तेल गरम झालेलं असलं पाहिजे. तर इथं बघू शकता शंकरपाळीला छान असा बिस्किट सारखा रंग आलेला आहे. आता ही शंकरपाळी मी काढून घेते आणि अशाच आपल्या बाकीची शंकरपाळी तळायला घेते. आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक वेळ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा ही माझी आजची शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली ते. Thank you.